तर आज आपण एक संत्री आणि एक 10-12 द्राक्षापासून खूप हेल्दी असा एक ड्रिंक बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर इथं एक मी पॅन घेतला आहे. पॅनमध्ये एक ग्लास पाणी घालायचं किंवा एक कप पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये मी इथं एक ही संत्री जी आहे ती सोलून टाकणार आहे. तर मीडियम साईजची संत्री आहे, असं मोठ्या साईजची नाही आहे आणि जरी मोठी असेल तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर इथं मी संत्री सोलून याच्यामध्ये टाकून घेतली आहे. 10-12 द्राक्षे घेतले आहेत, यांना मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि मग याच्यामध्ये टाकून घेतले आहेत. आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर फुल फ्लेमवरती आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे याला. आणि उकळी आली की याच्यावरती एक झाकण ठेवून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर द्राक्षाचा हळूहळू कलर चेंज होतो, हे पाहू शकता. आता इथे एक मी 2 ते 3 मिनिट याला उकळून घेतलं आहे झाकण ठेवून, किंवा हे छान असे द्राक्ष शिजूपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. आणि मग नंतर झाकण काढून घ्यायचं. याला एखाद्या पोटॅटो मॅशर असेल तर पोटॅटो मॅशरनी किंवा असं चमच्यानं वगैरे त्याला मॅश करून घ्यायचं आहे. याला मॅश करून घेतल्यानंतर एका मी दुसऱ्या बाउलमध्ये त्याला काढून ठेवलं आहे. सेम पॅनमध्ये मी इथं पाव कप पाणी टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून साखर टाकायची, 2 टेबलस्पून गूळ टाकला आहे. या दोन्हींना छान असं याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचं आणि छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये 1 टीस्पून chaha पावडर टाकायची आहे. तर आता chaha पावडर टाकल्यानंतर तुम्ही ओळखलंच असेल की chaha बनवतोय म्हणून आपण. तर हो, आज आपण द्राक्ष आणि संत्रीपासून chaha बनवत आहोत. याच्यामध्ये छान याला एक उकळी आली की मग आपण याच्यामध्ये अर्धा टीस्पून बडीशेप टाकून घ्यायची आहे आणि 2 वेलची टाकले आहेत, वेलदोडे असे तोडून याच्यामध्ये डायरेक्टली टाकून घेतले आहेत. आणि आता याच्यामधलं बऱ्यापैकी काय सगळंच पाणी आता आटले गेलं आहे. तर याच्यामध्ये आणखी पाव कप मी इथं पाणी टाकून घेतलं आहे. छान उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर जे आपण सुरुवातीला द्राक्ष आणि संत्री मॅश करून ठेवलेलं शिजवून ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याला एक 2 ते 3 मिनिट आपण आणखी उकळून घेणार आहोत आणि छान असं उकळून झालं की मग आपल्याला याचा गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर हे आहे आपलं हेल्दी असं एक ड्रिंक, याला chaha म्हणू शकता तुम्ही. आता chaha पावडर टाकली म्हटल्यानंतर chahaच होणार आहे, chahaच म्हणू शकतो आपण, पण खूप टेस्टी लागतो. असा नक्की एकदा तरी तुम्ही असा chaha करून पहा. आता संत्री आणि द्राक्षे खूप सगळे मार्केटमध्ये येत आहेत, तर तुम्ही असं नक्की ट्राय करून पाहू शकता आणि हे ड्रिंक पिऊन पहा, खूप छान लागतं. याला थंड करून प्या किंवा गरम गरम जरी पिलात तरी काही प्रॉब्लेम नाही, गरमसुद्धा खूप छान लागतं. नक्की ट्राय करा. एवढ्या ह्या साहित्यापासून आपलं एक अर्धा ग्लास बनलेला आहे, म्हणजे छोट्या कपाने जर मोजलं तर 2 कप भरतील एवढा आपला हा chaha झालेला आहे किंवा हे हेल्दी असं ड्रिंक तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.